देशाची राजधानी दिल्लीत धावणाऱ्या मेट्रो ट्रेनमध्ये दररोज काही ना काही घडतच असतं. दिल्ली मेट्रोमध्ये घडलेल्या घटना सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेल्या आहेत. एका तरुणीचा अश्लील कृत्य करतानाचा व्हिडिओ गेल्या काही दिवसापूर्वीच व्हायरल झाला होता. आता यामध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रवाशांना नेहमीच सूचना ह्या दिल्या जातात, पण काही प्रवासी भन्नाट कृत्य करून हिरोगिरी करण्याचा प्रयत्न करतात. आताही एका तरुणीने मेट्रोत चक्क केसांची स्ट्रेटनिंग केल्याचा भन्नाट व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हसना जरुरी या ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी यावर संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही लोकांनी तरुणीच्या अशा वागण्याला विरोध दर्शवला आहे. ट्विटरवर हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर एका युजरने कमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की दिल्ली मेट्रोची गोष्टच वेगळी आहे, तर पुढच्या वेळी लॉन्ड्री मशीनच घेऊन या, अशा भन्नाट विनोदी प्रतिक्रिया लोकांनी दिलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.